नमस्कार, Jaanhvisspecial मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजची आपली स्पेशल रेसिपी आहे Shezwansandwich. Sandwich म्हटलं की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांचंच आवडीचं आणि त्यात आपण शेजवानची टेस्ट ऍड करणार आहोत. अप्रतिम रेसिपी होणार आहे आणि त्यात आपण एक सिक्रेट मसाला वापरला आहे, भन्नाट टेस्ट येणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. Shezwansandwich बनवण्यासाठी आपण इथे शिमला मिरची घेतली आहे बारीक कापलेली, बारीक कापलेला टोमॅटो, बारीक कापलेला कांदा, कोथिंबीर, शेजवान चटणी. ही होममेड शेजवान चटणी आहे ज्याची रेसिपी मी मागे तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे आणि याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओच्या खाली देत आहे. मेयोनीज, हा पावभाजी मसाला आहे थोडा घेतलाय, बटर, अमूल बटर, मीठ, चाट मसाला आणि हे चिली फ्लेक्स. हे चिली फ्लेक्स मी घरीच बनवलंय. आपली मिरची मिक्सरला दळून घेतली बारीक आणि ब्रेड घेतलाय. आता सर्वात आधी आपण Sandwichचं स्टफिंग किंवा सारण बनवून घेऊयात. त्यासाठी कांदा, शिमला मिरची, टोमॅटो, कोथिंबीर, यात थोडं मीठ टाकून घ्यायचंय, अगदी थोडं टाकायचंय, थोडा पावभाजी मसाला, खूप टेस्टी लागते याची टेस्ट पावभाजी मसाल्याची Sandwichमध्ये. आणि मेयोनीज, 2 चमचे मेयोनीज मी घेतले. हे छान मिक्स करून घ्यायचे. आता यामध्ये थोडा चाट मसाला, चाट मसाल्याच्या ऐवजी तुम्ही आमचूर पावडर सुद्धा टाकू शकता. मिक्स करून घ्यायचे. आता हे आपलं स्टफिंगचं किंवा सारण बनवून रेडी झालंय. आता आपण Sandwich बनवून घेऊ. त्यासाठी ब्रेडला थोडं बटर लावून घ्यायचंय आधी. 4 ब्रेड मी इथे घेतले, चारही ब्रेडला बटर लावून घेऊयात.
आता आपण Shezwansandwich बनवतोय, त्यामुळे ही शेजवान चटणी यावर पसरवून घ्यायची अशी. एक पाव चमचाभर एका ब्रेडला चटणी लावून घेते. सगळ्या ब्रेडला लावून घेऊयात. शेजवान चटणी आपण लावून घेतली ब्रेडला. आता ह्या दोन ब्रेडवर आपण हे सारण पसरवून घेऊयात. सारण थोडं जास्तच टाकायचे. व्यवस्थित सगळीकडे असं पसरवून घ्यायचंय. सेम ह्या ब्रेडवर पण. आता हा आपण मसाला लावून घेतलाय, याच्यावर स्टफिंग टाकून घेतलंय आणि ही उरलेली दोन ब्रेड आता याच्यावरून असे ठेवायची आणि थोडं प्रेस करायचं. तसंच हे पण Sandwich बनवून घेतलेलं आहे. आता आपण हे Toast करून घेऊयात. मी पॅनमध्ये Toast करणार आहे, त्यासाठी एक गॅसवर एक पॅन ठेवला, त्यामध्ये बटर टाकून घेऊयात. थोडं बटर टाकून घेतलं. या Sandwichला पण वरून बटर लावून घेऊया. याच्या वरून थोडं चिली फ्लेक्स मी टाकून घेणार आहे बटरवर. बटर लावून वरून थोडं चिली फ्लेक्स टाकलेले आहेत. आता आपण Toast करण्यासाठी पॅनमध्ये ठेवूयात. ही जी बाजू आहे ती खाली ठेवायची, कारण आपल्याला वरच्या बाजूला पण बटर लावून घ्यायचंय. टोस्टर असेल तर त्यात करा. वरच्या बाजूला पण छान बटर लावून घ्यायचंय व्यवस्थित सगळ्या साईडने. आणि हे मीडियम हीटवर एक 5 मिनिटं Toast करायचं आहे. फ्लेक्स. आता आपण पलटी करूयात.
आणि या खालच्या साईडने पण एक 3 मिनिटं Toast करून घेऊया. एक 3-4 मिनिटं झाली आहेत आणि आपला ब्रेड व्यवस्थित मस्त खालची बाजू पण शेकली गेली आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, हा ब्रेड Sandwichचा ब्रेड वरचा हा व्यवस्थित शेकून घ्यायचा आहे. थोडा क्रंची हा खूप छान लागतो. आणि बटर थोडं वरच्या साईडने आणि खालच्या साईडने थोडं जास्त टाकायचं आहे, म्हणजे तो बटरमध्ये शेकला गेलेला ब्रेड हा खूप स्वादिष्ट लागतो. आता आपण हे काढून घेऊयात. आता आपण कट करूया. अशा पद्धतीने आपले Sandwich, Schezwansandwich ready झाले आहेत. खूप मस्त रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. तुम्ही हे हिरवी चटणी किंवा टोमॅटो केचप यासोबत खाऊ शकतात. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा.